खवय्यांच्या जिभेचे चोचले पुरवण्यासह मनाला तृप्ती देणाऱ्या माफक दरात अनलिमिटेड शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची मेजवानी, सोबत कोल्हापुरी तांबडा पांढरा रस्सा, अस्सल मालवणी सोलकडी आणि मसाले भात, भाकरी आणि तंदुरी रोटी एकाच छताखाली. मांसाहारीमध्ये अंडी, चिकन, मटन थाळी व प्लेट सिस्टीम आणि शाकाहारी थाळी उपलब्ध. एकापेक्षा एक लज्जतदार पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण हॉटेल मैत्री. पत्ता आदर्श मंगल कार्यालय समोर, राजर्षी शाहू पुतळाजवळ, इचलकरंजी. टीप: आमची शाखा कोठेही नाही. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या इचलकरंजी महानगर सचिवपदी प्राध्यापक सचिन किरण बेलेकर यांची निवड करण्यात आली. तसेच संघटनेचे ॲडव्होकेट प्रवीण बाळकृष्ण हंडे यांनी वकील व्यवसायात केलेल्या पदार्पणाबद्दल त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. डिजिटल मीडिया संपादन पत्रकार संघटनेची मासिक बैठक पश्चिम महाराष्ट्र संघटक विनायक कलडोने यांच्या उपस्थितीत व ज्येष्ठ सदस्य अरुण काशीद यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी इचलकरंजी महानगर अध्यक्ष सॅम सलीम संजापुरे होते. या बैठकीत संघटनेच्या विविध कार्यासंबंधी विषयांवर चर्चा करण्यात आली आणि त्या सर्व प्रस्तावांना एकमताने मंजुरी देण्यात आली. यावेळी उपाध्यक्ष विजय तोडकर, खजिनदार रणधीर नवनाळे, महिला जिल्हा कार्याध्यक्ष प्रीती कलढोणे, उपाध्यक्ष अंजुम मुल्ला, डॉक्टर संगीता हुग्गे, तालुका उपाध्यक्ष राजू मेत्रे, प्रभावती बेडीकर, सदस्य रसूल जमादार, अंकुश पोळ, मुबारक शेख, विकी खांडेकर, निहाल ढालाईत आदी मान्यवर उपस्थित होते.